मंडळी, एका व्हिडिओमधून उगम झालेला वाद, एका मंदिराच्या ट्रस्टने घेतलेला मोठा निर्णय आणि त्यावरून उठलेले अनेक प्रश्न. ही कारवाई खरंच शिस्तभंगावर आधारित कारवाई होती की सामाजिक दबावाने एक वेगळा वळण घेतलं आहे? शनि शिंगणापूर सारख्या प्रसिद्ध देवस्थानात तब्बल 164 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करणं ही घटना इतकी साधी आहे का? या सगळ्यामागे नेमकं काय घडलं? या सगळ्यामागची उकल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातलं शनि शिंगणापूर हे देवस्थान देशभरात प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी अलीकडे एक मोठा निर्णय घेण्यात आला. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टने 8 जून आणि 13 जून या दोन टप्प्यात 164 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलं. यामध्ये 114 कर्मचारी मुस्लिम धर्मी होते. म्हणजेच जवळपास 68% ट्रस्टचं म्हणणं आहे की ही कारवाई धर्माच्या आधारावर नव्हे तर शिस्तभंग, दीर्घ अनुपस्थिती आणि कामात निष्काळजीपणा यामुळे करण्यात आली. हे कर्मचारी 2 ते 10 वर्षांपासून कार्यरत होते. ट्रस्टच्या माहितीनुसार यापैकी 99 कर्मचारी मागील 5 महिन्यांपासून कामावर हजर नव्हते. त्यामुळे त्यांचा पगारही थांबवण्यात आला होता. कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती आणि याचाच एक भाग म्हणून ही कारवाई केल्याचं ट्रस्टने स्पष्ट केलं आहे. मात्र या सगळ्याची सुरुवात झाली होती मे महिन्याच्या व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमुळे. या व्हिडिओमध्ये एक मुस्लिम व्यक्तीला मंदिरात रंगकाम करताना दाखवण्यात आलं. त्यानंतर काही संघटनांनी प्रश्न उपस्थित केला, मंदिराच्या परिसरात गैर हिंदू व्यक्ती काम का करतायत? हे प्रकरण इथंच थांबलं नाही. महाराष्ट्र मंदिर महासंघ, सकल हिंदू समाज यासारख्या संघटनांनी यावर भूमिका घेतली आणि 14 जून रोजी मोठ्या मोर्चाचा इशारा दिला. या आंदोलनात विविध भागातील कार्यकर्ते सहभागी होणार असल्याचं जाहीर झालं. त्यामुळेच की काय ट्रस्टने हा निर्णय मोर्चाच्या आधीच घेतला. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ दरंदले यांनी माध्यमांच्या समोर स्पष्ट भूमिका मांडली की ही कारवाई कोणत्याही धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर केवळ शिस्तभंगावर आधारित आहे. कामावरून कमी करण्यात आलेले कर्मचारी वेगवेगळ्या विभागांमध्ये कार्यरत होते. कृषी, कचरा व्यवस्थापन, शिक्षण संस्था वगैरे. ते थेट मंदिराच्या पूजा किंवा धार्मिक कार्यात सामील नव्हते. सध्या ट्रस्टमध्ये 2400हून अधिक कर्मचारी कार्यरत आहेत आणि यामध्ये नियमित हजेरी न लावणाऱ्यांची संख्या ही लक्षणीय आहे. ट्रस्टच्या मते ही कारवाई केवळ पहिला टप्पा आहे आणि अशा प्रकारच्या इतर कारवाया देखील भविष्यात होऊ शकतात. ट्रस्टच्या या कारवाईनंतर काही नेत्यांनी आणि संघटनांनी त्यांचं स्वागत केलं. भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले यांनी या निर्णयाला हिंदू समाजाच्या एकतेचा विजय असं म्हटलं आहे. त्यांचा उद्देश हा मंदिर परंपरेच्या संरक्षणासाठी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पण इथे लक्षात घ्यावं लागेल की ट्रस्टने कुठल्या धर्माच्या आधारावरती कोणतीही भूमिका घेतल्याचं स्पष्टपणे नाकारलं आहे. ट्रस्टच्या निर्णयामागचं खरं कारण काय हे अजूनही चर्चेचा विषय आहे. अनेक कर्मचारी वर्षानुवर्ष काम करत होते. त्यांचं अचानक कामावरून जाणं म्हणजे त्यांच्यासाठी आर्थिक व सामाजिक अडचणी निर्माण करणे होऊ शकतं. हा सगळा वाद म्हणजे केवळ प्रशासनिक शिस्तीचा भाग आहे की समाजातील काही भावना, मतप्रवाह यांचा ट्रस्टवर झालेला अप्रत्यक्ष परिणाम हे सांगणं कठीण आहे.
कारण दोन्ही बाजूंनी भूमिका ठाम आहेत. ट्रस्ट शिस्तीवर भर देतोय आणि काही संघटना मंदिर परंपरेचा मुद्दा मांडत आहेत. अशा वेळेस प्रश्न उभा राहतो की कोणत्याही धार्मिक स्थळी नियुक्ती करताना काय निकष असावेत? धर्म महत्वाचा की पात्रता, प्रामाणिकता आणि सेवा? कोणतीही संस्था आपले नियम पाळत असेल तर त्यात कोणत्याही प्रकारचं धार्मिक किंवा सामाजिक भेदभाव होऊ नये, हीच लोकशाहीत अपेक्षित भूमिका आहे. एकंदरीतच शनी शिंगणापूरमध्ये घडलेली ही घटना केवळ एक कारवाई नव्हे, तर ती एक सामाजिक भावना, प्रशासनाची शिस्त आणि सार्वजनिक प्रतिक्रिया यांचं मिश्रण आहे. या कारवाईमागे धार्मिक भेदभाव होता का, की हे फक्त शिस्तभंगावर आधारित निर्णय होते, याचं उत्तर देणं आज कठीण आहे. पण हे नक्की की यासारख्या घटनांमुळे समाजात चर्चेची आणि आत्मपरीक्षणाची एक संधी निर्माण होते. तुम्हाला शनी मंदिरातील मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावून कमी करणं योग्य वाटतंय की अयोग्य? निर्णय तडकाफडकी घेतला की तो वाद टाळण्यासाठी, की यामागे अन्य राजकारण दडलंय? तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.